हॅलो ट्रेडर्स, नमस्कार. S P tradings Marathi या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्विंग ट्रेड स्टॉक, ज्यामध्ये आपण उद्या काम करू शकता आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला फाय पर्सेंट पासून टेन पर्सेंटचं रिटर्न सुद्धा त्यामध्ये आपल्याला भेटू शकतं. सो यामध्ये आपण त्या अगोदर आपण बघूया मागच्या स्टॉकचे रिझल्ट, जे आपण व्हिडिओमध्ये शेअर्स देत असतो त्याचे रिझल्ट जर आपण बघितले, ठीक आहे, तर हे काही रिझल्ट आहेत मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेले. ठीक आहे, स्टॉकचे रिझल्ट जसं याच्यामध्ये आहे लॅटेस्ट नेटवेब दिला होता तो प्रॉफिटमध्ये आहे. थायरोकेअर जो आपल्या होल्डमध्ये होता तो जो आहे तो आज म्हणताना हा याचं टार्गेट डन झालेला आहे. थायरोकेअर पाचशे चौसष्ट वरून सहाशे एकोणतीसचा हाय बनवलेला आहे, जे की इलेव्हन पॉईंट फिफ्टी पर्सेंटचं रिटर्न याच्यात आपल्याला मिळालं, ज्यामध्ये आपण अगदी फाय पर्सेंट तर आपण सहज याच्यामध्ये आपल्याला रिटर्न भेटलेला आहे. सो थायरोकेअर हा आपला टार्गेट आणि बूम झालेला स्टॉक आहे. दुसरं म्हणजे चार डिसेंबरला जो स्टॉक दिला होता I R M energy, जो चारशे अठ्याहत्तर ते ऐंशीच्या जवळ बाईंग होती आणि तो जो स्टॉक आहे तो आज चारशे साठचा त्याचा एस एल होता जो हिट झालेला आहे, म्हणजे जवळपास थ्री पर्सेंटचा एस एल याच्यामध्ये हिट झालेला आहे. कारण मागच्या स्टॉकमध्ये जर आपण बघितलं नोव्हेंबर मंथ मध्ये हा दुसरा स्टॉक ज्याचा आपला एस एल हिट झाला आणि बाकीचे जर आपण ऑलमोस्ट स्टॉक बघितले, ठीक आहे, तर minimum four to five percent प्रत्येक स्टॉकचं रिटर्न आहे आणि काही स्टॉक तर अकरा बारा टक्के सुद्धा दिलेले आहे. नेटवेब जर आपण बघितलं वीस टक्क्याच्या जवळ याचं रिटर्न आहे जर आपण याला आठ दिवस होल्ड केलं तर. ओके, सो या प्रकारे आपल्या मागच्या स्टॉकचे रिझल्ट आहे, त्यामध्ये I R M एनर्जीचा S L hit झाला आणि थायरोकेअर हा बूम झाला, ज्याचं टार्गेट अकरा टक्क्याच्या जवळ आपल्याला मिळालेला आहे. आता जो आपण या सगळ्याचे रिझल्ट तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्रामवर पण भेटत असतात, नवीन स्टॉक पण फ्री टेलिग्रामवर भेटतात, त्यासाठी S P swing trader group join करून घ्या. ठीक आहे, ज्याच्यावर तुम्हाला स्टॉक पण भेटतील आणि एस एल वगैरे कशाचं टार्गेट हिट झालंय किंवा एस एल हिट झालंय हे पण भेटून जाईल. ओके, सो कारण प्रत्येक स्टॉक मध्ये एस एल आणि टार्गेट ह्या दोन महत्वाचे पॉइंट असतात आणि या दोन वर ट्रेडिंग आहे, जिथं ट्रेड बनतो तिथे एस एल टार्गेट असणार आहे. सो एखाद्या वेळेस एस एल हिट झाला हे काय अशी नवीन गोष्ट नाहीये. सो त्यामध्ये आपण आता आपला न्यू स्टॉक बघूया, फक्त आपण एस एल टार्गेट फॉलो करून ट्रेड करायचे. न्यू स्टॉक जो आहे ज्यात आपण ट्रेड करणार एक पेनी स्टॉक आहे, ओके, तरमत लिमिटेड, आणि यामध्ये आपण बाईंग करणार आहोत. ओके, सो याच्यामध्ये लेवल बघून घेऊया काय लेवल असेल बाईंगची.
स्टॉक नेम आहे तरमत लिमिटेड. ओके, अँड याच्यामध्ये जी बाईंग असेल near eighty four to eighty six या रेंजमध्येच आपल्याला बाय करायचंय. मग तुम्हाला चौऱ्याऐंशी ला भेटला, या रेंजमध्ये कधी पण बाय करू शकता. आणि टार्गेट याचा अगोदर एस एल असेल बिलो एटी, ऐंशीच्या खाली एस एल असणार आहे आणि टार्गेट असणार आहे पहिलं टार्गेट नाईन्टी, नाईन्टी टू आणि नाईन्टी टू झाल्याच्या नंतर हंड्रेड या प्रकारचे याचं टार्गेट आहे. सो स्टॉप लॉस ऐंशीचा आहे, टार्गेट पहिलं कमीत कमी नव्वदचं असेल आणि या प्रकारे आपल्याला याच्यामध्ये टार्गेट भेटू शकतं. ब्याण्णवचं टार्गेट सहज मिळू शकतं. ओके, फक्त एस एल फॉलो करायचं आपल्याला एटीचा. सो या प्रकारे आपला आजचा स्टॉक आहे स्विंग ट्रेड तरमत लिमिटेड. कधीही क्वांटिटी खरेदी करताना आपल्या रिस्क कॅपॅसिटीवर ट्रेड करा. अगोदर स्टॉप लॉस बघून घ्या आणि मगच त्याच्यावर तुम्ही किती क्वांटिटी घ्यायचं, आपला एस एल किती होईल हे अगोदरच बघून घ्या. विनाकारण कितीही क्वांटिटी एका स्टॉकमध्ये टाकायच्या नाहीयेत. सो मित्रांनो, हा स्टॉक आहे आणि खरेदी करण्यापूर्वी आपण आपलं सेल्फ अनालिसिस नक्की करा आणि मगच इन्व्हेस्टमेंट करा, कारण इन्व्हेस्टमेंट ही कधी पण रिस्की असते, त्यामुळे एस एल टार्गेट नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, जर आजचा स्टॉक आवडला असेल, मागचे रिझल्ट आवडले असतील, नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. तुम्ही जर रेग्युलर आपल्या चॅनलला फॉलो करत असाल, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, सो धन्यवाद. भेटू लवकर अशाच पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.